सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार 20 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी 6:41 पर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी 6:57 पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी 8:52 ते 10:35 दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ 11:55 ते 12:48 या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी मन शांती आणि सकारात्मकतेने भरलेला असेल. तुम्ही ध्यानधारणा किंवा योगासारख्या साधनांद्वारे केवळ आध्यात्मिकच नव्हे तर मानसिक आणि भौतिक स्तरावरही लाभ मिळवू शकता. मन स्थिर आणि शांत ठेवण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. आश्चर्याचा सुखद धक्का तुमची वाट पाहतो आहे. कुठून तरी अपेक्षित नसलेल्या ठिकाणाहून आर्थिक मदत मिळू शकते, ज्यामुळे अनेक अडचणींचं ओझं हलकं होईल, हे लक्षात ठेवा. मिळालेल्या संधीचं योग्य नियोजन केल्यास भविष्यात त्याचा मोठा फायदा होईल. घरातली कामं पूर्ण करताना आज तुमची मुलं तुमची खंबीर साथ देतील. त्यांना जबाबदारी शिकवण्याची ही एक सुंदर संधी आहे. त्यांचा उत्साह वाढवा आणि त्यांचे छोट्या प्रयत्नांचे मनापासून कौतुक करा. प्रेम संबंधांमध्ये थोडी काळजी घेण्याची गरज आहे. ज्या व्यक्तीवर तुम्ही मनापासून प्रेम करता त्यांच्याशी रागाने किंवा उग्र बोलून नात्याला तडा लागू नये. संवादामध्ये थोडं संयम ठेवा आणि प्रेमाला मोकळा श्वास घेऊ द्या. कामाच्या ठिकाणी काही महत्त्वाचे निर्णय तुमच्यावर अवलंबून असतील. योग्य वेळी घेतलेला निर्णय तुमचं स्थान मजबूत करेल. हाताखालच्या लोकांकडून येणाऱ्या सूचना दुर्लक्ष करू नका, त्या तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. आज तुम्हाला एखादं मजेशीर निमंत्रण मिळू शकतं आणि त्याच्यासोबत एखादी खास भेटवस्तूही तुमच्या हाती लागेल, ज्यामुळे तुमचा दिवस खास बनेल. फक्त एक गोष्ट खटकू शकते, तुमचा जोडीदार आज थोडा स्वार्थीपणा दाखवू शकतो, पण यामागे त्याचं काही खास कारण असू शकतं. त्यामुळे प्रतिक्रिया देण्याआधी संवाद साधा. थोडक्यात आजचा दिवस आशा, समृद्धी आणि आत्मपरीक्षणाने भरलेला आहे. तुम्ही सकारात्मक राहिला तर प्रत्येक प्रसंगाचा आनंद घ्यायला शिकाल आणि नात्यांमध्ये नवा रंग भराल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.